नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो. तर आजचा व्हिडिओ करण्याच्या मागं कारण काय आहे की आपली जी पिल्लं आहेत ना, छोटी छोटी पिल्लं पंख सोडून आहे ना का बसतात, तर ते सांगणार आहे मी. तर आपल्या आहे ना कधी कधी काय होतं, ह्या प्रत्येक ऋतूशी तिन्ही ऋतू असतात, तर त्याच्यामध्ये समजा एखाद्या ऋतूमध्ये जर आपली पिल्लं जर झाली तर त्यांना आहे ना आपण ब्रोडिंग रूममध्ये का ठेवतो, त्याचं कारण म्हणजे कसं की 20 ते 30 दिवस आपण ब्रोडिंग रूममध्ये ठेवण्याचं कारण त्यांना उष्णतेची खूप गरज असते. बाहेरच्या वातावरणाशी त्यांचं आहे ना म्हणजे हे करत नाहीत ते. त्याच्यामध्ये कसं असतं की बाहेरचे जे वातावरणामध्ये जे 30-32 डिग्री सेल्सिअस जे वातावरण तापमान जर झालं तर कमी जर झालं तर त्यांचे ना बॉडीवरती आहे ना परिणाम होतो. म्हणून आपण ब्रोडिंग रूममध्ये त्यांना कंटिन्यू आपण 20 ते 30 दिवस ठेवतो. तर त्याच्यामुळं काय होतं, त्यांना भरपूर प्रमाणात ऊब मिळते आणि ज्या टायमाला आपण बाहेर काढल्याच्या नंतर त्यांची जी प्रतिकारशक्ती असते ती थोडीशी अशी वाढलेली असते. तर त्याच्यामध्ये आहे ना म्हणजे पंख खाली का सोडू नये ना, म्हणून त्याचं मी आज कारण, आपली पिल्लांनी पंख खाली सोडली नाही पाहिजे, त्याचं मी आज कारण सांगणार आहे की ज्या टायमाला आपलं पिल्लू अंड्यातून बाहेर निघतं आणि आपण ब्रूडिंग रूममध्ये ठेवतो तर त्याला आहे ना म्हणजे 1 ते 10 दिवसामध्ये आहे ना ब्रोटनचा डोस आहे ना 1 ते 2 दिवस आहे ना ब्रोटनचा डोस केला म्हणजे आहे ना त्यांचं आहे ना पंखाचं प्रमाण खूप कमी प्रमाणात होतं. आणि त्याच्यामध्ये परत 12, 13, 14, 15 दिवस त्यांना लिव्हर टॉनिकची पण खूप गरज असते. लिव्हर टॉनिक म्हणजे वायमरल, ते त्यांच्या छोट्या छोट्या कानांमध्ये, त्यांच्या फुफ्फुसांमध्ये, त्यांचे लंग्स म्हणजे फुफ्फुस, त्याच्यावरती आहे ना म्हणजे कमी प्रमाणात बाहेरचे जंतूचा संसर्गजन्य जरी काही जर झालं तर तो एक प्रमाण पण कमी होतं. आणि दुसरं कारण म्हणजे काय होत की जे आपण लेक्झिन पावडर जी देतो तर ती लेक्झिन पावडर पण आहे ना थोड्या थोड्या प्रमाणात जर आपण त्यांना लेक्झिन पावडर जर दिली ना तर ते पण प्रमाण त्यांचं पंख खाली घेण्याचं खूप प्रमाणात कमी होतं. आणि समजा ज्यांना काहीच असं उपलब्ध मेडिकलचं जर नसेल तर त्यांनी ना काय करायचं, तर आपला शेवग्याचा पाला असतो ना त्याचा फुलवरा, पाला, शेंगा हे ना बारीक कट करून आहे ना त्यांना द्यायचं. त्याच्यामध्ये त्यांना प्रोटीन हे जास्ती प्रमाणात मिळतं. तर असं म्हणजे आपल्याला आहे ना लहान पिल्लांचे आणि वातावरण जे बाहेरचं जे असतं ना त्याच्याशी सामना करण्याची आहे ना म्हणजे त्यांची क्षमता खूप कमी असते, ती लहान पिल्लं असते. तर त्याच्यामुळे आपण आहे ना 20 ते 30 दिवस आहे ना ब्रोडिंग रूममध्ये आहे ना ठेवणं त्यांना खूप गरजेचं असतं. त्यामुळे आहे ना त्यांना भरपूर प्रमाणात उष्णता मिळते आणि जास्ती करून शेवग्याचा पाला, त्याचा फुलवरा, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना जास्ती प्रमाणात प्रोटीन मिळतं. त्यामुळे आपल्या पिल्लांची पंख कधीच खाली. आणि त्याच्यामध्ये काय होतं की आपण जे ब्रोटनचा जो डोस करतो ना तो एक 2 दिवस जर केला ना तर मग तर अजिबातच त्यांना धोका होत नाही. अशा प्रकारे आपले ना लहान पिल्लांची आपली काळजी घेतली पाहिजे. म्हणजे त्यांना आणि कसं होतं, पंख खाली घेतली की ते 1-2 दिवसातच लगेचच हे होत्यात, म्हणजे मरत्यात आपली पिल्लं. त्यामुळं ब्रोटनचा जो डोस आहे ना तो आहे ना देणं खूप गरजेचं असतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.